केलेली आहे. आणि या लाईव्हच्या माध्यमातून सर्व बार्शीकरांना सांगू इच्छितो की जे सध्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामध्ये उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून म्हणजे बार्शीचे स्थानिक आमदारांना उमेदवारी दिल्यानंतर माजी आमदार राजाभाऊ राऊत हे काय करणार अशा पद्धतीच्या काही वावड्या किंवा व्हॉट्सअपवरती अफवा काही बार्शीतील आमच्या विरोधकाकडनं उठवल्या जात अस असतानाच मी सर्व बार्शीकरांना सांगू इच्छितो, बार्शी तालुक्यातील तमाम माझ्या सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, माता भगिनींना की बार्शी तालुक्याच्या राजकारणामध्ये मी ज्यावेळेस प्रवेश केला किंवा समाजकारण आणि राजकारण करत असताना जी या तालुक्यामध्ये वाईट प्रवृत्ती होती त्या वाईट प्रवृत्तीला विरोध करण्याच्या हेतूनीच मी आणि माझे सर्व सहकारी या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आम्ही काम करत आलेलो आहोत. आणि या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी सध्याचे विद्यमान आमदार यांना मिळाल्यानंतर, लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर राजाभाऊ राऊत खाली विधानसभेला काही चर्चा करतील किंवा एकत्र राजकारण होईल अशा आशयाच्या अफवा या ठिकाणी पसरवल्या गेल्यात. ही बाब माझ्या दृष्टीनं अत्यंत दुर्दैवी आहे आणि मी सर्व बार्शी तालुक्यातील जनतेला मी नम्रपणे सांगू इच्छितो की माझ्या जीवनामध्ये राजकारण करण्याचा आणि समाज करण्या समाजकारण करण्याचा एकच उद्देश आहे की या तालुक्यातली जी वाईट प्रवृत्ती आहे ही या तालुक्याच्या राजकारणातून हद्दपार केल्याशिवाय मी किंवा माझे सहकारी स्वस्थ बसणार नाहीत. यांना कुठली जरी उमेदवारी दिली, काय दिली, लोकसभेची देऊ द्या आणि विधानसभेची देऊ द्या, चारही मुंड्या चित केल्याशिवाय मी गपची बसणार नाही अशी या ठिकाणी सर्व तालुकावासियांच्या माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून मी प्रतिज्ञा या ठिकाणी करत आहे. आणि शेवटी राजकारण आणि समाजकारण करण्या पाठीमागचा आमचा किंवा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा एकच उद्देश होता की या तालुक्यामध्ये प्रत्येक घराघरात लावली गेलेली भांडणं, या तालुक्याचा खुंटवला गेलेला विकास आणि या तालुक्यातील असंख्य लोकांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून दिला गेलेला त्रास, व्यक्तिगत व्यवसायाच्या माध्यमातून या तालुक्यातील व्यापारी असतील किंवा जे उद्योजक असतील त्यांना दिला गेलेला त्रास हे कुठली जनता किंवा सर्वजण विसरणार नाहीत. आणि आज त्यांना विधानसभेला या ठिकाणी निवडणूक लढवत असताना आता त्यांना पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्यामुळं आता त्यांच्या काही सहकारी सहकाऱ्यांची भावना आहे की बाबा आपली काहीतरी दुकानदारी चालू राहावी किंवा आपल्याला काहीतरी भविष्य काळामध्ये आपलं काही म्हणजे जगण्याचं साधन संपू नये या दृष्टिकोनातून अशा फालतूक काही गोष्टीचे या ठिकाणी वावपोव या तालुक्यामध्ये झालेला आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझे सर्व सहकारी आदरणीय विश्वास भाऊ आहेत, नगराध्यक्ष आहेत, संतोषदादा रावसाहेब मालक आहेत, अनिल डिसले, आम्ही आदरणीय आमचे कौरवप्पा असतील, कुंडलिक भाऊ, अनिल पाटील, ही सर्व ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक, आमचे तरुण सगळे सहकारी, आम्ही सर्व टीमवर्क या ठिकाणी या तालुक्याच्या राजकारणामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. त्यांनी आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचा एक फार मोठा विश्वास आमच्यावरती या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी जे त्यांच्या माध्यमातून आम्हाला ज्या ज्या सूचना येतील, मग उस्मानाबाद मतदारसंघ असेल किंवा माढा मतदारसंघ असेल, जी काय आमच्यावरती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांत दादा या ठिकाणी जी पण जबाबदारी टाकतील ती जबाबदारी अत्यंत चोखपणाने या ठिकाणी आम्ही पार पाडल्याशिवाय राहणार नाही, असे या ठिकाणी मी सर्वांना नम्रतेची विनंती करू इच्छितो.